हिंगोली पोलीस दलाच्या वतीने ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये मागील दहा दिवसापासून गणपती महोत्सव चालू आहे. आपल्यासोबत पोलीस निरीक्षक डोंगरे साहेब आहेत. डोंगरे साहेब, तुम्ही रक्तदान शिबिर घेतलेलं आहे, काय उपक्रम आहे तुमचे, काय सांगणार आपण?
अ, याद्वारे आम्ही अ, गणेशोत्सव साजरा करण्यासाठी आमच्या अंमलदारांना आमच्या अंमलदारांनी सर्वांनी पुढाकार घेतला. त्यांनी सांगितलं की सर, आम्हाला गणेशोत्सव साजरा करायचा आहे, परंतु असा गणेशोत्सव असावा की जो समाजामध्ये एक अ, उदाहरण म्हणून असेल. त्यानुसार मग आम्ही सर्व प्रदूषणमुक्त कार्यक्रम, पर्यावरणपूरक सर्व कार्यक्रम, तसेच त्याच्यामध्ये सामाजिक बांधिलकी म्हणून अ, रक्तदान शिबिर, तसेच अ, इतर विभागांशी समन्वय व्हावा म्हणून इतर विभागातील जे पदाधिकारी किंवा अधिकारी आहेत त्यांना सर्वांना आरतीसाठी निमंत्रित केलं, जेणेकरून सर्व स्टाफची आणि त्यांची ओळख निर्माण झाली आणि त्याच्यामधून एक समन्वय साधण्याचा आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये आमच्या सर्व स्टाफने, म्हणजे माझे सबऑर्डिनेट अधिकारी, माझे सर्व सहकारी यांचं अतिशय उत्कृष्ट सहकार्य सा लाभलेलं आहे आणि त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने म्हणजे एक समाजापुढे आदर्श उदाहरण घालून देण्याचा हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. बाकी बंदोबस्त, कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न हे आमच्यासोबत आहेतच, परंतु एक आम्ही सुद्धा एक चांगल्या पद्धतीने गणेशोत्सव साजरा करून समाजाला हे उदाहरण घालून देऊ इच्छितो आणि याच्यामध्ये आमच्या स्टाफने खूप चांगलं काम केलं आहे. तर यापुढील अ, प्रतिक्रिया आमच्या मॅडम ओके मॅडम.
आपल्यासोबत अ, हिंगोली ग्रामीणच्या महिला अधिकारी आहेत मोघे मॅडम. मोघे मॅडम, तुम्ही र- दहा दिवसापासून रात्रंदिवस घरच्या कामं करून ताणतणाव अ, दूर करून अ, त्या कार्यक्रमात कसं बघता तुम्ही?
हा, आम्ही गणेश गणेशाची स्थापना केल्यापासून आमच्या वाता पोलीस स्टेशनमधलं वातावरण एकदम भक्तिमय, आनंददायी आणि उत्साहात आम्ही हा पूर्ण गणेश मंडळाचे पूर्ण जे सम कार्यक्रम घेतलेले आहेत ते खूप उत्साहाने के घेतलेले आहेत आणि सर्व आमचे अधिकारी, अंमलदार त्याच्यात उत्साहाने सह सहभागी झालेले आहेत.
अ, तुम्ही महिला पोलीसमध्ये आहेत, कसा कार्यक्रम राहिला, काय
छान असा उत्साहाचं वातावरण होतं आणि खूप असा एक उत्साह पण एन्जॉय केला आणि आम्ही बंदोबस्त पण आम्ही खूप चांगल्या प्र- प्रकारे केला आहे. आम्हाला खूप असं उत्साहित वाटत आहात. आता बंदोबस्तची अशी ताणच येत नाही, टेन्शनच येत नाही.
हां.
खूप छान असं वातावरण झालेलं आहे पोलीस स्टेशनचं पण आणि आजूबाजूच्या सवासाचं पण.
ते सांगता की ताणतणाव दूर झालेला आहे. खरं ताणतणाव दहा दिवस आपण काय काय उपक्रम घेतलेले आहे?
नाही, बिलकुल ताणतणाव तर खूपच कमी झालेला आहे आणि सरांनी इतका चांगला उपक्रम घेतलेला आहे, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण वगैरे. तर अ, एक सामाजिक कार्य आपण केलेलं असं समाधान पण भेटलेलं आहे आम्हाला, खूप छान वाटलेलं आहे आणि बंदोबस्त करायला आम्हाला आणखीन उत्साह आलेला आहे. पुढचा बंदोबस्त, विसर्जन बंदोबस्त आम्ही अधिक उत्साहाने करू आम्ही.
अ, पोलीस डोंगरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली भुले साहेबांनी मोठं योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. भुले साहेब, आपण काय सांगताल, कसा उपक्रम घेतला?
प्रथमतः आम्ही हिंगोली पोलीस दलातर्फे जनतेला एक आदर्श मिरवणूक कशी असावी आणि आदर्श सण साजरे करण्याची पद्धत कशी असावी याचं एक उदाहरण घालून देण्यासाठी आपण हा ग गणेशोत्सव सण साजरा केलेला आहे आणि डी जे मुक्त आणि डॉल्बीमुक्त एक हिंगोली शहर आपल्याला घडवायचं आहे आणि त्यामुळे प्रत्येक गणेश मंडळाला आमचं एकच आव्हान आहे की पारंपरिक वाद्यांचा आणि पारंपरिक पद्धतीने सण साजरा करण्याचा एक पायंडा आपल्या हिंगोली शहराने महाराष्ट्रापुढे घालून द्यायचा आहे आणि पर्यावरणाचं रक्षण करायचं आहे.
त्यांनी सांगितलं की पर्यावरण डीजे मुक्त असा हा संकल्प असून हिंगोली ग्रामीण पोलीस स्टेशन दहा दिवस कार्यक्रम झालेला आहे. खरंच कौतुकास्पद आहे. रक्तदान शिबिर घेतलेलं आहे, महिलांसाठी अ, विविध कार्यक्रम घेतले. असाच हा दरवर्षीप्रमाणे प- पुढच्या वर्षी पण असा कार्यक्रम घेतील असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. मी Sudhakar Wadhave, Maharashtra चोवीस हिंगोली.